नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Hinge. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील NPS बाजारातील चढउतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीनेही हितकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच कर्मचारी संघटनांना दिलेला शब्द पाळल्याचेही नमूद केले. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री निवेदनात म्हणाले की दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशीवर वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव व सेवा विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची तत्त्वे निश्चित केली आहे. त्यास अधिकारी कर्मचारी संघटनेने सहमती दर्शवली आहे. समितीचे निष्कर्ष व शिफारशी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील बाजारातील चढउतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे शिफारशीतले तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% इतके निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्तीवेतनाच्या 60% ते कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीत राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. मुख्यमंत्री म्हणाले की वयोमानानुसार निवृत्ती स्वीकारावी लागते, त्यामुळं निवृत्तीवेतन हाच अनेकांसाठी जगण्याचा आधार ठरतो. म्हणूनच आम्ही या विषयावर सुरुवातीपासून संवेदनशील राहिलो आहोत. निवृत्तीवेतन शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित, सुरक्षित व सन्मानपूर्वक आयुष्य जगता यावं हे तत्त्व मान्य केले.
या विषयावर आम्ही राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या विविध संघटनांशी वारंवार संवाद संपर्कात होतो. त्यावेळी या संघटनांनी या विषयावर चर्चेशी बोलण्याची मागणी केली. त्यावेळी आम्ही त्यांना वेळ दिला. समितीच्या अहवालावरही बैठका घेतल्यात आल्या. मंत्रिमंडळातील सहकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधीशी, तज्ज्ञांशीही चर्चा केली आहे. यात मुख्यमंत्री तथा तत्कालीन वित्तमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच विद्यमान वित्तमंत्री अजित पवार यांनीही सकारात्मक सूचना केल्याचेही मुख्यमंत्र्यांनी नमूद केले. दरम्यान मध्यंतरी केंद्राप्रमाणेच राज्यातील 80 वर्षे पूर्ण झालेल्या निवृत्तीवेतन धारकांना वाढीव निवृत्तीवेतन देण्याची मागणी तसेच 2005 मध्ये भरतीची जाहिराती निघाल्या, पण भरती प्रक्रिया पूर्ण झाली नसल्याने कालांतराने सेवेत दाखल झालेल्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेतल्याचीही माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन व राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीबाबत शासनाने दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू केली आहे. तसेच केंद्र शासनाप्रमाणे दिनांक 1 एप्रिल 2015 पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू करण्यात आली आहे. या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या 13,45,000 इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारे कर्मचारी 8,27,000 इतके आहेत. त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर 52,689 कोटी इतका खर्च करण्यात आला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा 7,686 कोटी इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च 1,27,544 कोटी इतका आहे. तुलनात्मक अभ्यास समितीविषयी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करणारी समिती 14 मार्च 2023 रोजी स्थापन केली गेली होती. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती खात्रीशीर व आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत ही समिती शिफारशी अहवाल सादर करणार होती. या समितीत भारतीय प्रशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकारी सुबोध कुमार, KP Bakshi, Sudhir Kumar Srivastava तसेच लेखा व कोषागारी विभागाचे संचालक यांचा समावेश होता. या समितीने अनेक राज्यातील परिस्थितीचा साकल्याने अभ्यास करून अहवाल सादर केला आहे. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी अतिशय आनंदाची आहे. तर अशाच प्रकारच्या बातम्या आपल्याला या चॅनलवर भेटतील. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.